सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आगामी विधानसभा निवडणुकीत राज्यातील 32 मतदारसंघातील मुस्लीम मतदार वंचित बहुजन आघाडीकडे वळतील अशी चिंता काँग्रेससह महाविकास आघाडीला वाटत असून त्यांच्या पायाखालची वाळू सरकत असल्याचे टीकास्त्र वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी शुक्रवारी डागले जिल्ह्यातील मूर्तिजापूर व अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ कुरणखेड येथील प्रचारसभेत बोलताना केले. उद्धव ठाकरे प्रत्येक सभेत सांगतात की आमच्या शिवसैनिकांनी बाबरी मशीद पाडली, मात्र गेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत असलेल्या त्या शिवसेनेला मुस्लिम समुदायांनी मतदान केल्याचे ॲडव्होकेट आंबेडकर म्हणाले. महम्मद पैगंबर बिल अडकून पडले असून राज्यातील 32 जागी वंचितला संधी दिल्यास आम्ही हे बिल पास करून दाखवू, असे ॲडव्होकेट आंबेडकर यांनी स्पष्ट केले. हमीभावाचा कायदा झाल्याशिवाय शेतकऱ्यांचा फायदा होणार नाही, असेही प्रतिपादन ॲडव्होकेट आंबेडकर यांनी केले. विधानसभेत हमीभावाचा कायदा झाला पाहिजे यासाठी आम्ही आग्रही असून व्यापारी हमीभावापेक्षा कमी दराने कापूस खरेदी करतो, मात्र कठोर कायदा केल्यास अशी हिंमत भविष्यात कोणी करणार नाही, असे सांगत कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 500 रुपये बोनस देण्यास शासनाला हरकत काय, असा सवालही ॲडव्होकेट आंबेडकर यांनी यावेळी उपस्थित केला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे मूर्तिजापूर मतदारसंघातील उमेदवार डॉक्टर सुगत वाघमारे, अकोला पूर्व मतदारसंघातील उमेदवार ज्ञानेश्वर सुलताने, प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर धैर्यवर्धन पुंडकर, जिल्हा अध्यक्ष प्रमोद देंडवे, बालमुकुंद भिरड, युवा प्रदेश महासचिव राजेंद्र पातोडे, जिल्हा परिषद अध्यक्ष संगीता अढाव, मिलिंद इंगळे आदी यावेळी उपस्थित होते.
राहुल गांधींनी तुमच्या प्रकृतीची चौकशी केली.
काय आहे, जशी मुख्यमंत्र्यांनी माझ्या प्रकृतीची चौकशी केली घरी येऊन भेटून, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी असणारे केली, त्याच पद्धतीने आज दुपारी खामगावच्या सभेला जात असताना राहुल गांधींचा असताना फोन आला होता आणि त्यांनीही तब्येतीची चौकशी केली. तर त्यांनाही मी सांगितलं मी आता कॅम्पेनिंगमध्ये आहे आणि कॅम्पेन माझं सुरुवात झाली, तब्येत माझी.
Jagar Jansthan करता प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.